नमस्कार. सर्वप्रथम Maharashtra तल्या सर्व बारा साडेबारा करोड जनतेला, पुणेकरांना आपल्याला आपल्या माध्यमातून गणेशोत्सवाच्या मी शुभकामना देतो. अनुसूचित जाती जनजाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीसला आमची नेमणूक झाल्यानंतर आणि सन दोन हजार पाचमध्ये अनुसूचित जाती जनजाती आयोगाची स्थापना झाल्यानंतर Maharashtra मध्ये देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये पहिल्यांदा एकोणीस वर्षानंतर Maharashtra मध्ये अनुसूचित जाती जनजाती आयोगाचं पृथक्करण करत त्याला वैधानिक दर्जा देखील देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या कार्यकाळात झालेलं आहे. मी आपल्या माध्यमातून त्यांना धन्यवाद देतो. सामाजिक न्यायाबद्दलची त्यांची प्रतिबद्धता, संवेदनशीलता या माध्यमातून दिसून येते आणि अनुसूचित जाती जनजाती आयोगाच्या माध्यमातून Maharashtra भरातील अनुसूचित जाती जनजातीच्या सर्व नागरिकांना कोणत्या पद्धतीनं न्याय देता येईल आणि सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक न्यायाची प्रतिबद्धता ही दाखवता येईल, ती प्रतिष्ठापित करता येईल, या दिशेनं अनुसूचित जाती जनजाती आयोगाचा प्रवास सुरू आहे. मी कालपासून पुणे विभागाच्या ह्या दौऱ्यावर त्रिदिवसीय दौऱ्यावर आलेलो आहे. काल मी पहिल्यांदा अनुसूचित जाती जनजाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने एक तीन चार विषयांवरती सुनावण्या घेतल्या. खरं तर सर्वप्रथम Maharashtra मध्ये बार्टी असेल, टार्टी असेल, सारथी असेल, महाज्योती असेल, या सर्व संस्थांच्या माध्यमातून Maharashtra भरातील अनुसूचित जाती जनजाती निव्वळ नव्हे तर ओबीसी आणि मराठा समाजाच्या होतकरू तरुणांना, नागरिकांना देखील कोणत्या पद्धतीनं नोकऱ्यांसाठी त्यांना प्रशिक्षित करता येईल, त्यांना कोणत्या पद्धतीनं प्रशिक्षण देता येईल आणि त्यांचं देखील Maharashtra च्या या जडणघडणीमध्ये, Maharashtra च्या विकासामध्ये कोणत्या पद्धतीचं योगदान निर्माण करता येईल, या पद्धतीचा प्रयत्न या संस्थांच्या माध्यमातून होत असतो. दुर्दैवानं हे होत असताना या संस्था पारदर्शी पद्धतीनं आणि प्रामाणिकपणानं काम करतात का, तर अनेक वेळेला आमची जी निरीक्षणं आहेत त्याची उत्तरं नाही अशा पद्धतीकडे नेतात. मला एका संस्थेची, एका व्यक्तीची आणि राजकीय पक्षाचं काम करणाऱ्या काही संघटनेच्या लोकांची देखील तक्रार बार्टी, टार्टी, सारथी आणि महाज्योती या संस्थेच्या संदर्भाने प्राप्त झाली. त्यामध्ये बी एस बँकिंग सोल्युशन्स अशा संस्थेची प्राप्त तक्रारीवरून काल मी या ठिकाणी आलो. जवळपास तीन तास आढावा बैठक चालली. या बैठकीमध्ये नऊ मुद्द्यांच्या अनुषंगाने तक्रारकर्त्या संस्थेने या सगळ्या संस्थांच्या विरुद्ध तक्रारी केलेल्या आहेत. दुर्दैवानं टार्टी या संस्थेनं त्या तक्रारीची शहानिशा देखील केली नाही आणि ही तक्रारच चुकीची आहे, हे तक्रारकर्ते ब्लॅकमेलिंगचा धंदा करतात अशा पद्धतीचा आरोप करत त्या तक्रारीला हातावेगळं केलं आणि आदिवासी आयुक्ताकडे मान्यतेसाठी देखील पाठवलं. कालच्या या बैठकीला स्नेहल भोसले या अतिरिक्त जिल्हाधिकारी आहेत आणि विभाग प्रमुख आहेत बार्टीच्या. श्रीमती चंचल पाटील आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेच्या सहसंचालक आहेत. बार्टी पुणेच्या निबंधक इंदिरा आसवार, सारथी विभागाचे सतीश पाटील आणि अशा सगळ्या चारही संस्थांचे वरिष्ठतम अधिकारी या बैठकीला होते. दुर्दैवाने ते कोणत्याही प्रश्नाची उत्तरं मला समाधानकारक देऊ शकलेले नाही आणि त्यामुळे पुढच्या पंधरा कामकाजाच्या दिवसांमध्ये या बी एस संस्थेच्या संपूर्ण कारभाराची रीतसर चौकशी करत तत्काळ प्रभावाने कार्यवाही करावी अशा पद्धतीचे निर्देश मी या ठिकाणी दिलेले आहेत. खरं तर निविदा प्रक्रिया पार पाडताना आणि विद्यार्थ्यांची निवड करताना ज्या ठोकताळ्यांचे किंवा ज्या पद्धतीचे परिमाण त्यांनी ज्या पद्धतीच्या योजना आखणं अपेक्षित होतं त्या पद्धतीचं कुठेही कामकाज मला दिसलं नाही. या सगळ्या प्रशासनातल्या अशा पद्धतीच्या वरिष्ठतम अधिकाऱ्यांनी आणि अशा संस्थांच्या वरिष्ठतम पदाधिकाऱ्यांनी हा जो चालवलेला घोळ आहे यावर नियंत्रण स्थापित करणं अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीच्या निष्कर्षाप्रत अनुसूचित जाती जनजातीचा उप आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने मी पोचलो आणि त्या संदर्भाने देखील मी कार्यवाही प्रस्तावित केलेली आहे. पुढच्या पंधरा कामकाजी कार्यालयीन दिवसामध्ये या संस्थेवर कार्यवाही झाल्याचं दिसेल आणि त्या पद्धतीनंच जवळपास सव्वीस हजार आठशे या एका आर्थिक वर्षामध्ये या सर्व समाज बांधवांच्या होतकरी तरुणांना कोणत्या पद्धतीनं रोजगाराच्या संधी निर्माण करता येतील, पारदर्शी पद्धतीनं काम होईल, अशाही पद्धतीचा प्रयत्न किंबहुना वचक स्थापित करण्याचं काम देखील कालच्या बैठकीच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे. दुसरा विषय, पुणे जिल्ह्यामध्ये ज्या काही ग्रामपंचायती आहेत, ज्या ग्रामपंचायतीचं परावर्तन नगरपंचायतीमध्ये झालं, ते परावर्तन करताना नगर प्रशासन अधिकारी हे जे पद आहे, जे जिल्हाधिकाऱ्यांच्या माताहतीत काम करतं, त्यांनी खरं तर नगरपंचायतीचं परावर्तन करताना सफाई मजदूर या पदाला मान्यताच घेतली नाही, किंबहुना आकृती बंधामध्ये हे पद देखील निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला नाही. म्हणजे संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये ज्या काही ग्रामपंचायतीचं परावर्तन नगरपंचायतीमध्ये झालेलं आहे त्या ठिकाणी सफाई कामगारांकडून कामं तर करून घ्यायचं, परंतु त्यांचं पदच आकृतीबंधामध्ये नसल्यामुळं त्यांना आणि त्यांच्या परिवाराला भविष्यामध्ये जे काही लाभ मिळणं अपेक्षित आहे, मग ते लाडपागे समितीच्या शिफारशीचे लाभ असतील, सेवानिवृत्ती वेतन असेल किंवा त्यांचा प्रॉव्हिडंट फंड असेल, त्यांना ई एस I सीच्या माध्यमातून दिलं जाणाऱ्या आरोग्याच्या सुविधा सेवा असतील, त्या देखील देण्यासाठी त्यांना देता येणार नाहीत, कारण आकृतीबंधामध्ये तशा पदाच्या तशा पद्धतीच्या पदांनाच मान्यता दिलेली नाही. ही अत्यंत गंभीर बाब आहे आणि त्यामुळे मी कालच्या या बैठकीच्या दरम्यान नगर प्रशासन अधिकारी पुणे जिल्हा यांना तत्काळ प्रभावाने कारणे दाखवा नोटीस देत शासनाला अशी शिफारस केली की या सगळ्या पदांना आकृतीबंधात समाविष्ट करण्यात यावं. खरं तर अनेक पद्धतीच्या अडचणी आहेत. मी आज इंदापूरमधल्या भिगवण या ठिकाणी आदिवासी पारधी समाजाच्या एका चौदा राज्यातलं एक मोठं संमेलन त्या ठिकाणी होत आहे, त्या संमेलनासाठी आज जातो आहे. अनुसूचित जाती जनजाती आयोगाचा उपाध्यक्ष झाल्यानंतर गावाच्या बाहेर कुठेतरी डोंगर कपारीत राहणारा आदिवासी पारधी बांधव आहे.
त्याला राहण्यासाठी घर नाही, त्याला पालावर राहायला लागतं. त्यांना शासनानं दिलेल्या जमिनी अतिक्रमित केल्या जात आहेत. इथे उच्चवर्णीय लोक जे आहेत त्यांना ही मंडळी गावात मुळातच नको आहे आणि त्यामुळे त्यांच्या जमिनीवर अतिक्रमण करायचं, त्यांना गावातून हुसकावून लावायचं. आणि एवढंच नव्हे तर अत्यंत दुर्दैवाने मला आपल्या पुढे आपल्या समक्ष कबूल करायला हरकत नाही की त्यांच्या महिलांना भोगायचं आणि सोडून द्यायचं, ही जी काही पद्धती आहे ही बिलकुलच शासन आणि प्रशासनाला मान्य असू नये अशाही पद्धतीचा आमचा प्रयत्न आहे. अशा आदिवासी पारधी बांधवांना देखील या अनुसूचित जाती जनजाती आयोगाच्या माध्यमातून न्याय देता येईल का, या माध्यमातून आजचं हे संमेलन, आजचं आणि उद्याचं हे दोन दिवसीय संमेलन यशस्वी व्हावं अशा देखील पद्धतीचा प्रयत्न आहे आणि त्यांना देखील न्याय देण्यासाठी अनुसूचित जाती जनजाती आयोग कटिबद्ध आहे. आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे या आयोगाचं काम सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठीची प्रतिबद्धता आणि सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक न्याय प्रतिष्ठापित करणे यासाठी आमची कटिबद्धता आहे. धन्यवाद.
ह्या ज्या काही गैरप्रकार आहेत तर ह्या तीन चारही संस्थांमध्ये आहेत, म्हणजे बार्टी, टार्टी, सारथी आणि महाज्योती.
खरं तर ही समिती जी निर्माण केलेली आहे ही बार्टी, टार्टी, सारथी, महाज्योती या सगळ्या अधिकारांचं अधिकाऱ्यांचं ही समिती आहे आणि निविदा तयार करताना त्यातल्या ज्या अटी शर्ती आहेत त्या कन्स्टिट्यूट करणे याचं देखील काम ही समिती करते. परंतु या समितीचं इतिवृत्त देखील आम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेलं नाही. जर एखाद्या गोष्टीचे अधिकार हे बीओजीचे आहेत, म्हणजे बोर्ड ऑफ गव्हर्नन्सचे आहेत, तर मग त्या त्या गोष्टीचं निराकरण कर निराकरण करण्यासाठी एखाद्या विषयात जर दुरुस्ती पाहिजे असेल तर त्याचं निराकरण करण्यास निराकरण करण्यासाठी देखील तो विषय बीओजी पुढे गेला पाहिजे. दुर्दैवानं आयुक्तांना अधिकार नसताना आयुक्तांना त्याचे निर्णय घेण्याचे अधिकार दिले जातात. हा घोळ या सगळ्या संस्थांच्या वरिष्ठतम अधिकाऱ्यांनी निर्माण केलेला आहे आणि या माध्यमातून अशाच पद्धतीसाठी एखाद्या विषयात जर दुरुस्ती पाहिजे असेल तर त्याचं निराकरण करण्यास निराकरण करण्यासाठी देखील तो विषय बीओजी पुढे गेला पाहिजे. दुर्दैवानं आयुक्तांना अधिकार नसताना आयुक्तांना त्याचे निर्णय घेण्याचे अधिकार दिले जातात. हा घोळ या सगळ्या संस्थांच्या वरिष्ठतम अधिकाऱ्यांनी निर्माण केलेला आहे आणि या माध्यमातून अशाच पद्धतीनं जर न्यायाची अपेक्षा असेल तर माझं वैयक्तिक मत असं आहे किंवा आम्ही या निष्कर्षापर्यंत पोहोचतो की अशा पद्धतीनं सामाजिक न्याय किंवा इथल्या बेरोजगारांना न्याय देण्यासाठी हे लोक प्रतिबद्ध नाही आहेत.
ही जी टेंडर आहे तर ती कशासाठीची होती, किती रकमेची होती, कोणत्या कालावधीमध्ये ती फ्लोट करण्यात आली?
मी फक्त दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाचा आढावा घेतला.
जवळपास तेरा प्रकारचं प्रशिक्षण, मग ते नागरी सेवा पूर्व परीक्षेचं प्रशिक्षण असेल तर बँकिंगपर्यंत आणि पोलीस भरतीपर्यंत अशा विविध तेरा प्रकारचं प्रशिक्षण या संस्थांच्या माध्यमातून पुरवल्या जातं. त्यासाठीची जी काही लिंक असेल, सॉफ्टवेअर असेल, तशाही पद्धतीचं तयार करणं, त्या पद्धतीच्या अटी शर्ती तयार करणं आणि इथल्या Maharashtra तल्या अशा सर्व समाजाच्या लोकांना त्यासाठीचं प्रशिक्षण देणं, अशा पद्धतीचं काम या संस्थांच्या माध्यमातून चालतं. जवळपास Maharashtra मध्ये एकशे सत्तावीस संस्थांना अशा पद्धतीचं काम देण्यात आलेलं आहे आणि त्या कामामध्ये अनियमितता झाल्याची शंका आत्ता माझ्या मनात कालच्या आढावा बैठकीच्या निमित्तानं निर्माण झालेली आहे. त्या पद्धतीच्या चौकशीचे आदेश मी कालच्या बैठकीत या सर्व संस्थांना दिलेले आहेत आणि पंधरा दिवसात त्यांचा अहवाल मला सादर झाल्यानंतरच त्याबद्दल निश्चितपणानं योग्य ते निर्देश अनुसूचित जाती जनजाती आयोगाचा उपाध्यक्ष नात्याने मी देईन.
किती रूप रकमेची टेंडर होती ही प्रशिक्षणासाठीची? तेरा तुम्ही म्हणता.
एक लक्षात घ्या, जर जर बार्टीचं बजेट प्रावधान हे तीनशे करोड रुपयाचं आहे तर त्या संदर्भाने संपूर्ण पैशांचं देखील इव्हॅल्युएट होणं अत्यंत आवश्यक आहे की कोणत्या गोष्टीसाठी किती रुपयाची तरतूद केल्या गेली आणि किती रुपये त्यासाठी वापरले गेले, याही पद्धतीचं आकडेवारी काल त्यांनी मला उपलब्ध करून दिलेली नाही. परंतु एका संस्थेचा जेव्हा मी आढावा घेतला तेव्हा बी एस संस्थेला शेवटचा त्यांनी जे बिल आहे, देयक आहे, ते पंचावन्न लक्ष रुपयाचं दिलेलं, जे थांबवलेलं आहे. आणि दुसरं महत्वाचं की बावीस पाच म्हणजे बावीस मेला महासंचालक बार्टी यांनी त्या संस्थेचं देयक देऊ नये, थांबावं, स्टॉप पेमेंट अशा पद्धतीचे आदेश स्वतःच दिलेले असताना पुन्हा त्या संस्थेला देयक कोणत्या कारणाने दिलं आणि स्वतःचा आदेश कसा फिरवला हे देखील निरीक्षण माझ्या कालच्या आढावा बैठकीत निघालेलं आहे. त्याच्या संदर्भाने देखील मी चौकशी करून त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली.
तुम्ही जे तुम्ही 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 ज्या कंपनीचं नाव घेतलं बी एस, काय काय नेमकी त्याची पार्श्वभूमी किंवा ती कुणाशी
पुण्यामध्ये पुण्या
बी एस बी एस संस्था ही कोणाशी कनेक्ट आहे की नाही त्या संदर्भाने मला कोणत्याही पद्धतीची माहिती प्राप्त नाही.
कनेक्ट काय?
पण जी काही अनेक निरीक्षणं आहेत, एखादी संस्थेला मान्यता देताना त्या संस्थेला सी सी ओ सी अशा म्हणजे ऑक्युपन्सी सर्टिफिकेट देखील असलं पाहिजे, ती बेसमेंटमध्ये असली पाहिजे, तिला पार्किंगचं प्रावधान असलं पाहिजे, तिला फायरची एन ओ सी असली पाहिजे, तिला स्वायत्त संस्थाने तशा पद्धतीची परवानगी देखील दिली पाहिजे. अशा देखील पद्धतीचं निरीक्षण आहे की त्याही या सगळ्या कायद्यांना ओव्हरटेक करत विनाकारणानं परवानगी देखील देण्याचं काम अशा या संस्थांनी केल्याचं आत्ता प्रथमदृष्ट्या निदर्शनास आलेलं आहे. त्यामध्ये जर समजा या खोलीची कॅपॅसिटी ही जर पन्नास लोक बसण्याची असेल तर त्या ठिकाणी शंभर विद्यार्थी कोंबल्या जातात, हे देखील नियमांमध्ये नाही. त्याही देखील पद्धतीची चौकशी करण्याचे निर्देश मी दिलेले आहेत. आत्ता या घडीला मी टार्टीच्या सहसंचालक असलेल्या श्रीमती चंचल पाटील यांनाच चौकशी अधिकारी नेमून त्यांना बाह्य स्रोताद्वारे आणखी अधिकारी पूल करण्याचे देखील मी निर्देश दिलेले आहेत. त्या पद्धतीनं निरीक्षण अहवाल माझ्याकडे आल्यावर पुढचं बोलणं योग्य.
तर पुण्यात अनेक एम पी एस सी, U P S सीचे विद्यार्थी आहेत, अनेक क्लासेस आहेत बार्टी सारथीचे, जिथं आपण सुविधा देतो. त्याच्यामध्ये मोठा घोटाळा झालाय असं म्हटलं जाते. वीस एक करोड रुपयाची टेंडरिंग पद्धत होती. त्याच्यामध्ये अनेक संस्था चालक आहेत, अनेक क्लास चालक आहेत. काही काही तर दिल्लीला क्लास आहेत आणि विद्यार्थी पुण्यात फिरत आहेत आणि त्यांची सुद्धा फीस दिली जाते. त्यांच्यावर काही कारवाई करणारे काही खाल खालीपर्यंत गेलेले आहे, म्हणजे वरील चौकशी करून आणि तेच अधिकारी नेमताय तुम्ही त्याच डिपार्टमेंटचे चौकशीला, हे कसं शक्य होणार?
टार्टीचं एक लक्षात घेतलं पाहिजे. टार्टीचं तुम्ही जे म्हणतात ते ठीक आहे. दिल्लीच्या शंभर दिल्लीच्या विविध संस्थांना शंभर विद्यार्थ्यांचं टार्गेट देण्यात आलं होतं आणि Maharashtra मध्ये शंभर, अशा दोनशे विद्यार्थ्यांचं टार्गेट युपीएससी पूर्व प्रशिक्षणासाठी निवड करण्यात आली. आणि दुर्दैवानं तुम्ही जो आरोप करताय तो खरा आहे की असं असताना दिल्लीमधल्या संस्थांना फक्त तेहतीस विद्यार्थी देण्यात आले आणि एकशे इतर एकशे सहासष्ट विद्यार्थी हे Maharashtra तले घेण्यात आले. हे खरं आहे. त्याही पद्धतीची चौकशी मी लावलेली आहे. आत्ता लगोलग पूर्णार्थानं अविश्वास दाखवून चालणार नाही, तेव्हा ही संधी आहे श्रीमती चंचल पाटील यांच्यासाठी. जर त्यांनी योग्य पद्धतीने चौकशी केली नाही तर यावर निश्चितपणानं तुम्हाला भविष्य काळामध्ये I P S I S दर्जाची अधिकाऱ्यांची एस आय टी बसलेली दिसेल. मी आता एवढंच सांगू शकतो.
नाही, पण खरे विद्यार्थी जे आहेत, खरे विद्यार्थी जे आहेत ते उपेक्षित राहत आहेत. जे विद्यार्थी पुण्यात राहतात ते दिल्लीच्या क्लासला, जे दिल्लीत राहतात ते पुण्याच्या क्लासला. एवढा मोठा घोटाळा असताना जे
अशा पद्धतीची तक्रार स्पेसिफिक जर आम्हाला प्राप्त झाली तर लगेच तुम्हाला दुसऱ्या मिनिटाला त्यावर कार्यवाही झालेली दिसेल.
तर
मनोज जरांगे पाटील दोन दिवसांपासून मुंबईत आंदोलन करत आहेत आणि त्यांची जी प्रमुख मागणी की ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि ती मागणी मान्य केल्याशिवाय आम्ही या ठिकाणावर हटणार नाही, मुंबईतून हटणार नाही, अशा पद्धतीची त्यांनी भूमिका घेतलेली आहे. तुम्ही आयोगाचे उपाध्यक्ष या सगळ्याच्या तुम्ही काम केलेलं आहे, कितपत शक्य आहे की ही सगळी मागणी मान्य करण्यासाठी?
खरं तर मी अनुसूचित जाती जनजाती या आयोगाचा उपाध्यक्ष आहे. या संदर्भाने माननीय मुख्यमंत्री साहेबांनी उत्तर दिलेलं आहे.
जो काही प्रशासकीय पद्धतीचा घोळ आहे आणि ज्या काही मागण्या आहेत, माझं असं वैयक्तिक मत आहे की देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना सारथीचं निर्माण करण्यात आलं, मराठा समाजाला न्यायालयाच्या कक्षेत टिकणारं आरक्षण देखील देण्यात आलं आणि त्यामुळं आम्हाला विश्वास ठेवूनच आणि देवेंद्रजी फडणवीस सारख्या संवेदनशील नेतृत्वावर विश्वास ठेवतच आम्हाला पुढचा प्रवास करायला लागेल. अनेक पद्धतीची गुंतागुंत त्यात आहे आणि जोपर्यंत याचा कायदेशीर पद्धतीने अभ्यास होणार नाही, सर्वार्थानं अभ्यास होणार नाही, तोपर्यंत आम्हाला कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोहोचता येणार नाही, एवढंच मी आज सांगू शकेल. मात्र आता मराठा समाजाचं आंदोलन मुंबईत आणि इतर ठिकाणी सुरू आहे. मी ऐकतोय की ओबीसी समाजाचं आंदोलन विदर्भ आणि नागपुरात सुरू आहे. यातून निश्चितपणानं येत्या भविष्य काळामध्ये मध्यम मार्ग निघेल आणि सामाजिक न्यायाच्या प्रतिष्ठापनेच्या संदर्भाने आमची कटिबद्धता पुन्हा एकदा सिद्ध होईल.
तर सामाजिक न्यायाचा विषय काढला तुम्ही, मराठा आरक्षण सामाजिक न्यायाच्या कक्षेत बसतं का?
आत्ता या प्रश्नाचं उत्तर देणं योग्य होईल की नाही, तरी देखील आपल्या प्रश्नाला सामोरं जाताना मी एवढंच सांगू शकेल की गरीब मराठा समाज जो आहे, ज्यांना ज्यांना आरक्षणाची गरज आहे त्यांना त्यांना आरक्षणाच्या दृष्टीनं सरकारने निश्चितपणानं विचार करावा, एवढंच मी म्हणू शकतो.
ते ऑलरेडी एसईबीसी दिलंय ना, ते ओबीसीतनं मागतायत. कायद्याने हे ओबीसीतनं आरक्षण देता येतं का मराठा समाजाला? तुम्ही कायदा अभ्यासक ना.
त्यांच्या त्यांच्या मागण्या वारंवार बदललेल्या आहेत आणि सरकार त्या संदर्भाने विचार करते आहे. ज्या ज्या गोष्टींची शक्यता आहे त्या सर्व शक्यता पडताळत निश्चितपणानं मुख्यमंत्री म्हणून Maharashtra मध्ये देवेंद्रजी फडणवीस निर्णय घेतील.
ओबीसीतल्या काही लोकांनी काल पत्रकार परिषद घेतली आणि ज्या पत्रकार परिषदेतून त्यांचं म्हणणं होतं की ओबीसी मध्ये ओबीसी यादीमध्ये जे काही कुणबी मराठा कुणबींना समावेश करण्यात आलेला आहे त्यांना वगळण्यात यावं अशा पद्धतीने त्यांची मागणी होती. त्या संदर्भात त्यांनी निवेदन देखील आपल्याला आयोगाकडे देणार असा म्हटलेलं आहे. तसं काय?
हा आमच्या आयोगाच्या कार्यकक्षेतला विषय नाही आहे, पण मी ऐकतोय की मराठा कुणबी समाजातल्या ज्या काही नोंदी आहेत त्या शोधणारी जी काही समिती आहे त्या समितीला देखील माननीय मुख्यमंत्रीजींनी मुदतवाढ दिलेली आहे. Thank you so much. आपल्या सगळ्यांचे आभार.